नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर आहे 6910 रुपये, कमाल दर आहे 6910 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6910 रुपये. बाजार समिती मोर्शी, आवक आलेली 601 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली 4591 क्विंटलची, किमान दर आहे 7060 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती सेनगाव जात आहे लाल, आवक आलेली 25 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती शेवगाव बोदेगाव जात आहे पांढरा, आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.